आम्ही एकदा दुसरीला होतो लहानपणी. आता सगळेजण एकदा दुसरीला असतातच म्हणा. वर्गात शाळेत असं शाळेत वर्गात बसल्यावर मग नवीन सर आले होते, सगळ्याचा परिचय घेत होते. परिचय घेता घेता आमच्या वर्गात एक संजू होता. मग सर म्हणले, आम्ही गुरुजी म्हणायचं त्यावेळेस, गुरुजी म्हणले, बोल संजू, मोठा झाल्यावर तू काय होणार? संजू उठला, म्हणला, गुरुजी मी मोठा झाल्यावर वकील होईल म्हणला, लय पैसे कमेल म्हणला, मोठा बंगला बांधील, माझ्याकडं 2-3 कार असतील आणि माझा बिझनेस एवढा वाढवील मी की हाताखाली अजून 2-4 वकील ठेवील आणि लय पैसा कमेल म्हणला. गुरुजी म्हणले, हां बस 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 खाली म्हणले, एवढं मोठं उत्तर द्यायची गरज नव्हती, एका लाईनमध्ये उत्तर द्यायचं होतं फक्त म्हणते. मग पिंकीकडे बघून म्हणले, हां बोल पिंकी, मोठं झाल्यावर तू कोण होणार? पिंकी उठली, म्हणली, मी मोठं झाल्यावर संजूची पत्नी होते म्हणली.